खरेदी करा उर्मिलासारख्या 5 साड्या फक्त 700 रुपयात. नमस्कार, मनभर पैठणीमध्ये तुमचं खूप खूप स्वागत आहे. जरी वर्क रेड साडी. लाल रंगाच्या साडीच्या बॉर्डरमध्ये जरी वर्क करण्यात आले आहे. बनारसी पर्पल साडी. सिल्वर जरीने सजलेल्या साड्या खरेदी करू शकता. अशा साड्यांसोबत साधे ब्लाऊज देखील खूप जमतील. लाईट फॅब्रिकची साडी. लाईट फॅब्रिकची साडी तुम्ही खरेदी करू शकता. यासोबत कॉन्ट्रास्ट ब्लाऊज खूप जमतील. पिवळ्या रंगाची साडी. आजकाल सिल्क साड्यांमध्येही हलके काम पसंत केले जात आहे. तुम्ही पिवळा किंवा लाल रंग निवडा. गोल्डन बॉर्डरवाली साडी. जर तुम्हाला मॉडर्न लुक हवा असेल तर नक्कीच गोल्डन बॉर्डर असलेली ही साडी खरेदी करा. दिसायला अशा साड्या खूपच छान दिसतात. रेड सिल्वर साडी. सिल्वर जरीने सजलेली रेड साडी दिसायला मॉडर्न लुक देत आहे. सोबतच प्रत्येक ब्लाऊज तिला वेगळे बनवत आहे. तर मग मंडळी, आजच्या व्हिडिओमधील या सुंदर अशा उर्मिला साड्या तुम्हाला कशा वाटल्या ते कॉमेंट्स करून नक्की सांगा. व्हिडिओ आवडला असेल तर नक्कीच व्हिडिओला लाईक करा, जास्तीत जास्त शेअर करून कॉमेंट्स देखील करा आणि हो, manbhar paithani या यूट्यूब चॅनेलला सबस्क्राईब करायला अजिबात विसरू नका. धन्यवाद.